ते साधनाच झाले सा अरे पुन्हा आयुष्याच्या पेटवा मशाली ही आयुष्याची मशाल पुन्हा एकदा व्यक्ती करतो सन्माननीय या राज्याचे अत्यंत बेद्राचे व्यक्तिमत्व जे हो। समाजकारण आणि राजकारणामधलं आणि त्यांच्या सोबत असलेले सर्व सन्मानी अतिथी पण आपल्याला विनंती करतो लोक कल्याणाची स्किल डेव्हलपमेंट डिपार्टमेंट कौशल्य विकास हे जे खाता आहे त्याच खात्याच्या अंतर्गत स्वाभाविकपणे आयटीआय पण चालवली जाते किंवा आय टी मध्ये जे जे कोर्सेस आपण वर्षानुवर्ष चालवतो ते स्किल डेव्हलपमेंट आहे कौशल्य विकासच आहे कारण अनेक बारीक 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 गोष्टी जे तीन महिन्याचे सहा महिन्याचे वर्षाचे कोर्स वर्षानुवर्ष चालतात महाराष्ट्रामधली आय टी ही देशातली एकाने सर्वांना दिशा देणारी शिक्षण पद्धती आहे की ज्याच्यामध्ये आपल्या रुटीन अभ्यासक्रमामध्ये जे फार काही प्रगती दाखवू शकत नाही अशाने निराश नव्हता आपल्यामध्ये कौशल्य आहे आपण मध्ये जाऊ आपण एखादा कोर्स करू सर्टिफिकेट कोर्स करू डिप्लोमा कोर्स करू आणि त्याच्या आधारे आपल्याला प्रत्यक्ष रोजगार हा इतरांपेक्षा लवकर मिळू शकतो अशी ही कल्पना त्याचाच पुढचा पाठ फक्त आय टी मधले ट्रेड नाही तर खूप जगभरामध्ये रिक्वायरमेंट निर्माण आय टी आयमध्ये एक्स रेचं मशीन आहे तर बाकीच्या सगळ्या गोष्टी तर मला स्पष्ट झाल्याच होत्या की व्हिजा आम्ही काढून देणार पासपोर्ट आम्ही काढून देणार आम्ही म्हणजे महाराष्ट्रासाठी तिकीट आम्ही काढून देणार त्याच्यानंतर तीन वर्ष ते एका अर्थाने टेस्ट दे देणार तीन वर्ष ते हेवी पगार देणार आपल्याकडं त्याला आपण अप्रेंटिसशिपच म्हणतो तसं तो स्पायपंट मिळणार तो जर्मनीच्या परिभाषेमध्ये काही लाख रुपये असेल पण तीन वर्षानंतर त्याची राहण्याची इच्छा जर्मनीत असेल तर त्याला नागरिक येतो ना तो तिथल्या इंडस्ट्रीला सूट झाला की नाही बघणार तर म्हणणार की नाही तिला जर्मनीत नेमकं तो परत जा हे सगळं मला स्पष्ट झालं होतं मग त्यांना असं वाटलं की बा अशाच पद्धतीने आमच्या तरुण तरुणींना जर तुम्ही